कसं असतं बरं का, आई बापाला सगळ्याची माया असते, लेकरांची असते, सुनांची असते, पण लेकांनाच माया नसते आई बापाची.
लेकाला मला असते, रोज विचारतात.
लेकांनाच माया नसते की आई बापाची. आई बापाला सगळी लेकरं सारखी असते, सुना लेकरं बाळ, कुणाला जास्त कमी पडलं तिथं आण तिथं आण. लेका सुनाचं कोणाचं बोलणं खायचं कोणाचं नाही खायचं, पण जिथले तिथं आणायचं. मागचे होते तेवढं तुम्ही करते. तुझा नवरा नसला तर झोपा येते, सोबत येते, सकाळी पाळी उठून जाते, संध्याकाळी इथे येते, सकाळी तिकडे जाते. नसलं असलं माळवं ताळवं देते आणून तुला, काय भाजीपाला काय नसेल ते खायला लेकराला आणून देते. मागचे होते तेवढं तर करते.
होय आप्पा, ते सापाचंच पिल्लू होतं का? आणि मला वाटलं ते दवा नाही म्हणून मी गरम पाणी त्याच्या अंगावर ओतलं. मागाशी भ्या वाटत होतं, लय लांबकं दिसत होतं ते. अर्धा तास ते असं पिळा घालून बसलं होतं.
उसवीत होते ते.
काय माहित, मला ओळखायचेच नाही. दोन पण तेवढंच मोठं मोठं होतं. स्वयंपाक करायच्या आधी म्हणलं होतं पोरांना थोडं खायला करावं, शिरा करायला लागले होते. आणि सकाळच्या परत बघा ना काहीच पूर्ण नाही झालं, चहा पण नाही केला. दूध आल्याच्या पुढं मी चहा करते म्हणून दुधाची वाट बघत होते, तोपर्यंत शिरा करायला लागले होते. तर संपला गॅस. पोरं उठत नव्हते झोपेत ना, त्यांना उठवलं, दात हे घासलं त्यांनी. म्हणलं चला तुम्हाला खायला करून देते. राधू पण घरीच आहे, ओम पण घरीच आहे. दोघांनी पण रात्रभर लय ताप दिला बघा, कारण दोघाच हे दुखतंय ते दुखतंय. आणि जरा पण काय भाजलंच नाही बघा, थोडाच भाजायला लागला तर संपून गेला. ह्यांना फोन केला, ह्यांनी म्हणलं सांगतो त्या काकांना. तर मला म्हणलं त्यांनी ते गॅस आहे ना ते बाजूला काढून ठेव, टाकी गॅसची बघा इथं आहे, कशी काढावं ते कळाना झालंय, माहिती पण कधी काढली नाही त्याच्यामुळं बघते आता ट्राय करून एकदा. काय करते दुर्गा? पप्पी घेते पप्पाची. निघलं रे झोपेत ना उठल्यात सगळे. घे पप्पी. हा मग अशी घेतली ना पी, आता घेऊन दाखव तशीच.
हा. आता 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 घे.
राधा सांगत आले पी घेते पप्पाची फोटो मध्ये. गॅस भरला आणि बघा आता टाकी पण जोडली, आपण टाकी जोडली, चहा ठेवला इथं उकळाय. चहा करायच्या आधी शिरा केलता. लय वेळ झालं पोरं म्हणत होते मम्मी भूक लय लागली अगं. आला बरं का अर्ध्या तासाच्या आत गॅस, पण आता 10 वाजून गेल्या ना, 10 कशा 10:30 वाजल्या बघा. आणि लय वेळ झालं पोरांना भुका लागल्या होत्या. तर आता देते पोरांना खायला, झालंय करून. 9 वाजता पोरं उठली होती झोपेतनं आणि करायच्या टायमाला नुकताच गॅस संपला होता. चला आता किती स्वयंपाक करून नाश्ता देते पोरांना. तुला भूक लागली होती ना, खा ना आता केलंय तर. म्हणतो हाताने खाल्ल्या पोट भरतं मम्मी, हाताने खातो. दुर्गा तू तर खाली बसलेली वरती गेली बसाय. आपा चल म्हणलं की वरती आले लगेच उठून. होय आप्पा, ते सापाचंच पिल्लू होतं का?
आणि मला वाटलं ती दवा नाही म्हणून मी गरम पाणी त्याच्या अंगावर ओतलं मागाशी. भ्या वाटत होतं, लय लांबकं दिसत होतं ते. आणि ती 15-20 मिनटं अर्धा तास ती असं पिळा घालून बसलं होतं तिथं. वेळ पण नाही कुठं जायला बाहेर.
कोण कसं उचलत होतं ते?
काय माहित, मला ओळखायचेच नाही. दोन पण तेवढंच मोठं मोठं होतं ते. सकाळपासून आहे.
सकाळपासून.
आंघोळीला गेलतो तेव्हापासून आहे.
बरं कोंबडी म्हणून बदक एखादा.
आता आंघोळीला चालली होती, मग आपण म्हणलं ते बघा काय आहे, कळलं नाही. मग आपण म्हणलं सापाचं पिल्लं, बाहेर टाकून दिलं उन्हात तडपडतंय तसंच, मारलं काय नाही. तर चला आता मी पण थोडा चहा घेते आणि स्वयंपाकाला लागते. तर कालच्यापासून बघा हे, छोटं पिल्लं इथं येऊन बसलं, त्याला लागलंय वाटतं. राधू ट्युशनला गेलते ना, येताना महागा आलं या. काय लागलंय कोणास ठाऊक, त्याची आई वारली बघा, म्हणजे त्या पिल्लाची आई म्हणजे बरं का. आणि त्याला चपाती भाकर टाकली होती रात्री, खाल्ली नाही. आता शिरा टाकला गरम गरम ताजा केलेला, मग खाते. ते काढू पण दे नाही तिथनं, उठानाच आहे ते. फरशी पुसायचं काढायचं होतं बाजूला. मला तर अजिबात आवडत नाही, पण त्याला लागलंय, दुखतंय म्हणून बसून दिलंय. रात्रीपासून तिथंच आहे तिथं आणि इथं खाली बसतंय ते. घरात हे येत नाही म्हणून म्हणलं राहू द्यावा आता, परत बरं झालं जाईन निघून. तर गॅस संपला होता म्हणून भरपूर उशीर झाला स्वयंपाकाला. बघा 12:30 वाजले, पोरांना भुका लागल्या होत्या लय. हां हां, चौथी तुम्ही खायचा. दोन दिलत्या, ले नाही ते का दोन चपात्या. हा तर बसलं जेवायला, चपात्या केल्या करतानाच बघा पोरं लय ओरडत होते, भूक लागली भूक लागली. तसं नाश्ता केलता, पण शिऱ्याने काय व्हायचं, एका तासाभरात भूक लागली. तर भाजीला उशीर होईल म्हणून आता डाळ शिजायला म्हणून मी तर शेंगदाण्याची चटणी केली
भूक लागली, भूक लागली, भूक लागली.
आणि चपाती. आणि इथं थोड्या बोब्या तळल्यात, म्हणलं खात्या. शेंगदाण्याची चटणी चपाती चांगली लागते का ग? हे पहिल्यांदाच खाते या. ती नको म्हणली होती पहिल्यांदा, म्हणलं खाऊन तर बघते म्हणलं आधी. झाली माती खेळून दुर्गा? मी आताच फरशी पुसून बाथरूम घातलंय अगं एवढ्यातच. हा तर आली माती खेळून, हात धुवून ऊ ऊ करते, दार उघडून ते म्हणत होती मला. तर आता बघा, आता वाजल्या ते 5:30 आणि मी सगळं मगापासून आवरत होते, झाडून काढलं बाहेरचं सगळं, इकडला राडा आहे आवरलं आणि फरशी पुसून घेतली, गॅलरी सकट सगळं पुसून घेतलं. आणि दुर्गा माव आली बाहेरनं खेळून आणि गेली तिकडं हात धुवायला. सगळं इकडली फरशी पुसली, हॉलमधली पण काल पुसली नव्हती ना, लय खराब झाली होती. मका गेलीच गेलीच. ए आणखीन पाय भरवाय चालली ना मातीत. हाय असं हेत ना डाग उमरतात. झालं इकडलं पण आवरून सगळं. आता म्हणलं पोरांना खायला आणा जावं, फळं आणा थोडी. ह्यांनी सकाळपासून फोन करून सांगतात जा मी पैसे सोडतो म्हणून. म्हणलं पुसून काम आवरूनच जावं सगळं.
फरशी पुसून झाली होती आणि दुर्गाला कपडे घातले, गन पावडर करत होते, तर आत्या आल्या. म्हणलं आता जावं ह्यांना घेऊन. मला मगापासून म्हणते चल मम्मी चल, त्याला बळच नादी लावते मी, थांब मला हे करू दे, थांब मला ते करू दे म्हणून.
त्याचा पाय दुखत होता ना.
हा त्याला म्हणलं तू थांब, नाही म्हणलं मी येतो, मला चला येतोय. म्हणलं तुला घेऊन मला तास लागन जायला.
हं.
ह्यांनी फोन केला तर जा मी तुला पैसे सोडतो, जा तर येताना आईला घेऊन ये तसंच इकडं मग खायला घेऊन ये आणि काय आणायचं ते आण म्हणलं थोडं भाजीला काय.
हं. हं.
मी काय ह्याचं उरकलं म्हणलं ये निघाला तर तुम्ही चाला दारात आवाज आला. हिला मी म्हणत होते कपडे घालत, आता आपण जाऊ कलिंगड आणू खायला, आणायचं का?
काय तिथं काय काम
हो करते या मान हलवते.
काय तिथं काय काम धंदा नव्हता, म्हणलं चला आता का तरी एकदा जायचं.
तसं म्हणते तर तुम्ही आला दारात.
कृष्ण नव्हता घरी, म्हणलं कृष्ण गेल्यावर तिथं लय ताप करतो, म्हणलं नाही तर जावं.
आत्याने आणले कलिंगड, काढा की आत्या. कितीला दिला होत्या बाबाने?
ते 30 रुपये म्हणलं होता, पण 20 रुपये घेतला. मग शेवगी शेंग आणले पाव किलो.
20 रुपये.
आणि ते ते बाई ना तिने दोडकं तसंच दिलं.
हा कुठले हो?
ते म्हणलं तुम्ही प्रियंकाची सासू आहे ती नाही.
हा त्या वे तिथनं घेतलं का?
हां. हां, नाही दोडकं त्यांनी दिलं तसं.
हा हा हा.
एक कलिंगड आणलं 20 रुपयाचं.
ही डब्यामध्येच उभा राहतो या.
एक ही भाजी कोथमीर पेंडी आणली 10 रुपयाची.
येडा वाचला जायचा.
दोन पपया आणल्या घरी.
हा
पपया होत्या त्यांनी आणलेल्या. ती ह्याला हे लागलंय.
काय लागलंय?
ती रामफळ नसतं, रामफळ चिकदा झालं त्याच्यात.
हा रामफळ.
हा.
दुर्गाने आल्याला कलिंगडचे फोड खाल्ले, आत्याने कापून बघितलं होतं पिकलंय का म्हणून.
कालवण आणलंय भाजीला.
पूजा सकाळीच म्हणत होती देऊ का होत आहे, म्हणलं राहू दे मी येणार आहे थोड्या वेळानं.
नाही पूजाने दिलंय. मला म्हणले ताई म्हणले की यायचे तर म्हणलं तू कवा यायचे, म्हणलं तिथं मग तिथं
हा म्हणलं लय ऊन लागतंय, ऊन उतरला जावं.
कांदा आणि हे आणलं.
कांदा होत
ओलं कांदा खायला हे हरभरा.
काय नाही दिल्यात काय?
हा, ते हरभरा आणलं.
हरभरा ना मला सकाळी ताई म्हणल्या होत्या मी दिलंय सगळं थोडं थोडं, म्हणल्या आणत्या ना आप्पा.
हे काय सकाळी हरभरा काय भाजलं आणि आता म्हणलं राहिले तर शिला मॅडमला दिलं, कांदा दिलं, पुन्हा हा हरभरा दिलं, पात दिली थोडी. आणि मग तसली हिरे पिशवी, ती पिशवी नाही बाजारची, तशी अर्धी दिली ती.
असं किती दिलं होतं ताईने? हा
त्यांना बी एवढं दिलं, तुला एवढं आणलं आणि तिथं एवढं गाठं तोडून भाजलं सकाळी.
ओला हरभरा. तिला कलिंगड खायचंय, तिला म्हणा ये ना आजी कलिंगड दे म्हणून.
चिराचे घ्यायला हो कसं खाल्ली तुम्ही बघ. पहिलं सगळं खरडून मुरडून, सगळं खरडून मुरडून खाल्लं या.
करून पुसून खाते सगळं ते. कलिंगड मस्त कलिंगड घेऊन आले आजी. होय दुर्गा.
कसं असतं बरं का, आई बापाला सगळ्याची माया असते, लेकरांची असते, सुनांची असते, पण लेकांनाच माया नसते आई बापाची.
लेकाला मग असते रोज विचारतात.
नाही लेकांनाच माया नसते की आई बापाची. आई बापाला सगळी लेकरं सारखी असते, सुना लेकरं बाळ, कुणाला जास्त कमी पडलं तिथं आण हिथं आण. लेका सुनाचं कोणाचं बोलणं खायचं कोणाचं नाही खायचं, पण जिथले तिथं आणायचं. मागच्यानं होते तेवढं तुम्ही करते. तुझा नवरा नसला तर झोपा येते, सोबत येते, सकाळी पाळी उठून जाते, संध्याकाळी इथे येते, सकाळी तिकडे जाते. नसलं असलं माळवं ताळवं देते आणून तुला, काय भाजीपाला काय नसेल ते खायला लेकराला आणून देते. या मागच्यानं होते तेवढं तर करते मी. तुझा नवरा म्हणून चांगलं बघू ना तर नाही म्हणू.
होय दुर्गा.
माझ्या बायका पोरांना देण देते ती नाही देते ते.
आजी पप्पासारखं बोलायला लागली.
नाही, बायका पोरांना देण देते ती नाही देते ती, येते ती जाते ती नाही येते ती, त्याची असली का त्याच्या संकट आमचं करायचं करतोय तेवढं करतोय आम्ही. अजून इथनं पुढं काय करायचं?
थांब बाबू थांब, हे कापू द्या, धुवू धुवू द्या आपण, थांब धुवा आधी त्याला.
ह्याला दोन काढ. हे काय झालंय, रामफळ आणलं होतं, त्यात रामफळ पिकलं, आपण 2 दिवस काढलंच नाही ह्याला. सकाळी मी पिशवी काढली आणि त्या पिशवीत 4 पपई होत्या, 2 तिथं ठेवले त्या आणि 2 इकडे आणल्या. ती रामफळाचं लागलंय, पिकून गेलं तर बी मग त्याचं लागलंय ते.
हम्म. ते पांढरं पांढरं दिसत. आणि आपण हरभरा हे करू भाजू घाटात तोडून, ह्याचं लय मऊ मऊ लागतात पूर्ण सर.
मला आता तात्पुरतं नेवा माळवं आणि उद्याच्याला अजून
नाही उद्या आहे की रविवार, परवा दिवशी बाजारात स्वस्त मिळतं, मग भरता येईल.
काय सारखं सारखंच असतं. आता इरीवाडीत तसंच आणि बाजार दिवशी तसंच असतं.
तसंच असतंय, तुम्हीच म्हणला बाजारात स्वस्त मिळतं.
बाजार म्हणजे लय येतं भाजीपाला ग. आता 15 पिंड होती कशाची, मेथीची भाजीची, आणि बाजार दिवशी 10 रुपयाला पिंड असते.
हम्म. मेथीची. हा मग तेच म्हणलं, एवढं तेवढं कमी स्वस्त महाग, म्हणून म्हणलं 2 दिवस थांबा आणि मग बाजारात आणा मग ताकपुरतं मग निघालीच होती, मग तवर तुम्ही आला, आता आणलंय मग नको आता जायला.
एवढंच एवढाच फरक असतो. पण तवर कालवण भाजीपाला मग म्हणलं न्यावा तर 2-4 दिवस भागायचो, 2-4 दिवस कुठं, उद्याचा दिवस आहे
त्रिशाचा बर्थडे.
हा
म्हणजे उद्याचा दिवस आहे.
मला हॅपी बर्थडे.
ए डबरे, तुला हे आणले कलिंगड खायला.
कोण कापणार?
मी कापते की.
कापलंय ते काय, जा चाकून ताटा.
मी मम्मी.
तर बाहेर जायचं होतं, मी आवरलं होतं दुर्गाचं, आणि दुर्गाचं आवरल्यानंतर माझं पण आवरायला लागलं होते. तोपर्यंत आल्या आत्या. पूजाने ते फ्लावर दिलता घरातला, आणि माझ्या बहिणीच्या सासूने बघा ते दोडकंही दिलं होतं कोथिंबीर आणि ते. तर आता म्हणलं भागते नको जायला, आता मग स्वयंपाकाला लागा म्हणलं. तोपर्यंत ह्यांचा फोन आला, जर गेले का नाही पैसे सोडायला लागले. तर म्हणलं नका सोडू, आणखीन गेले नाही, राहू द्या म्हणलं उद्या सोडा, आता बाजारात एकदाच भरता येईल म्हणलं सगळं माळव्याचा. तर म्हणलं नको तात्पुरतं मी देतो म्हणलं जा. तर मग गेले, पैसे आणलं आणि मग त्यांनी सांगितलं पोरांना लागतात खर्चायला, राहू दे जवळ, म्हणून सोडलं बघा आणलं. तर आता म्हणलं स्वयंपाक करावा, तर आता स्वयंपाक हे करते आणि ड्रेस बदलते आधी आणि लागते स्वयंपाकाला. राधू फिरते बाहेर, ओम पण आता खेळायला लागलाय, बाहेर खेळतोय, म्हणजे खेळत नाही बघतोय आपलं नुसतं लंगत लंगत चलतोय. हिरबळ झोपूनच होता ओम पण.